प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कळवण शहरातील बेपत्ता तरुण प्रकरणावरून आदिवासी समाज संतप्त होत पोलिसांवर दगडफेक केल्याने एक महिला पोलीस कर्मचारी आणि एक पत्रकार जखमी झाल्याचा प्रकार घडलाय. कळवण तालुक्यातील या प्रकरणाने गंभीर वळण घेतल्याने संपूर्ण जिल्हाच हादरलाय. कळवण खुर्द येथील आदिवासी तरुण दोन ऑक्टोबर रोजी बेपत्ता झाल्याने पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली. बेपत्ता तरुणाच्या नातेवाईकांनी येथील एका शेतकऱ्याने सदर तरुणाला मारहाण करून त्याचा खून केल्याचा आणि पोलीस प्रशासन याबाबत गुन्हा दाखल करण्यात टाळटाळ करीत असल्याचा खळबळजनक आरोप करत काल रात्रीपासून शेकडो आदिवासी बांधवांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या सुरू केले. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत प्रशासनाने पोलीस कुमक पाचारण करून शहरात तैनात केली. परंतु आज सकाळी सदर शेतकऱ्यावर ॲट्रॉसिटी अन्वये गुन्हा दाखल करावा व आरोपींना आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत पोलीस ठाण्यात गेट तोडून घुसण्याचा प्रयत्न केला. यामुळे पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता संतप्त आदिवासींनी मोठ्या प्रमाणावर दगडफेक केली. या दगडफेकीत पोलीस व्हॅनचे देखील नुकसान झाले आहे. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवले असून सध्या कळवण शहरात तणावपूर्ण शांतता आहे. आता पोलीस हे प्रकरण कसं हाताळतायत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, कळवण.